श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज आपण आलो आहोत श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास केंद्र, Vitawa कळवा येथे. स्वामी समर्थ महाराजांचं हे केंद्र दिंडोरी प्रणित असून परमपूज्य मोरेदादा यांच्या आशीर्वादाने सुरू करण्यात आलं आहे. विटावामधील स्वामींचं हे केंद्र Vitawa पोलीस चौकीजवळ असलेल्या श्रीकृष्ण मंदिरात आहे. आठवड्याच्या दर गुरुवारी स्वामींच्या सेवेकऱ्यांसाठी हे केंद्र खुलं असतं. दसरा, विजयादशमी आणि गुरुवार हा योग एकत्र आल्याने महिला सेवेकऱ्यांनी हवनचं आयोजन केलं होतं. आपण पाहतोय मोठ्या संख्येने सेवेकरी इथे उपस्थित आहेत. आपण स्वामींच्या कोणत्याही केंद्रात गेलात तरी त्या ठिकाणी आपल्याला शेकडो स्वामी भक्त मिळतील. स्वामीचरणी लीन होणारे, स्वामींची सेवा करणारे खूप सारी लोक स्वामींवर विश्वास ठेवून आहेत. विश्वास ठेवण्याचं कारणही तसंच आहे, कारण स्वामी आपल्या सेवेकऱ्यांच्या पाठीशी नेहमी उभे असतात. ते म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि त्यांची खंबीर साथ सेवेकऱ्यांना मिळत असते. असेच कोणी स्वामी सेवेकरी होत नाहीत. त्यासाठी शुद्ध मनाने, शुद्ध अंतःकरणाने स्वामीमय व्हावं लागतं. स्वामी म्हणतात ना, तू सेवा कर, सेवेकरी हो, फळाची अपेक्षा करू नकोस, माझे आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी असतील. स्वामीचरणी सुद्धा तोच पोहोचतो ज्याला स्वामींचं बोलावणं येतं. स्वामी जोपर्यंत बोलवत नाहीत तोपर्यंत आपण स्वामींच्या केंद्रापर्यंत पोहोचतच नाही. काही ना काही अडचण येते आणि आपण स्वामींपर्यंत पोहोचतच नाही. पण जर का एकदा आपण पोहोचलो की मग आपण स्वामी भक्त झाल्याशिवाय, स्वामीमय झाल्याशिवाय राहत नाही. स्वामींचा हा अनुभव कित्येक सेवेकऱ्यांना आला असेल.
स्वामीचरणी लीन होऊन स्वामी सेवा केल्याचा आनंद काही वेगळाच असतो. तो प्रत्येकाने इथे अनुभवला असेलच. आणि मग स्वामी सेवा केल्याशिवाय आपल्याला चैनच पडत नाही. आपण हे जे पाहतोय हे श्रीकृष्णाचं छोटं मंदिर आहे. बाजूलाच श्रीकृष्णाचं मोठं मंदिर आहे, ज्यात स्वामी विराजमान झालेले आहेत. दिवसेंदिवस स्वामींची महती वाढत चालली आहे. कारणही तसंच आहे, सेवेकऱ्यांची निस्वार्थ सेवा, स्वामींचं अस्तित्व सेवेकऱ्यांना दिसणं आणि सेवेकऱ्यांच्या पाठीमागे स्वामींचं बळ.
श्री स्वामी समर्थ जय जय Swami Samarth महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
मित्रांनो, हा व्लॉग आपल्याला आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि आपलं RupResha हे यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.